जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा परिसरातून कोणीतरी अज्ञात चोरट्याने सुनामोका पाहून मोटरसायकल चोरून नेल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी अज्ञात चोरट्याच्या विरोधात भंडारा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा तालुक्यातील खुटसावरी येथील अनिरुद्ध वहाने, वय 33 वर्षे, हा दिनांक 22 जून 2024 रोज शनिवारला दुपारी 12 वाजताच्या दरम्यान त्याची MH 36 R 8543 या क्रमांकाच्या मोटरसायकलीने आपल्या गावावरून जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे आपल्या भाचीला पाहण्याकरिता आला. त्याने आपली मोटरसायकल हँडल लॉक करून आपल्या भाचीला पाहण्याकरिता गेला आणि दुपारी 2 वाजता दरम्यान घरी जाण्याकरिता मोटरसायकल ठेवलेल्या ठिकाणी बघितले असता त्याला त्याची मोटरसायकल दिसून आली नाही. मोटरसायकलीची किंमत अंदाजे 20,000 रुपये इतकी सांगण्यात आली आहे. तर कोणीतरी अज्ञात चोरट्याने सुनामोका पाहून सदर मोटरसायकल चोरून नेली. या प्रकरणी फिर्यादी अनिरुद्ध वहाने यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन भंडारा येथे अज्ञात चोरट्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार वरखडे हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक 24 जून 2024 रोज सोमवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.